नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. आजची breakingnews, उन्हाळ्यातील अंगणवाडी शाळा परीक्षांचा पुनर्विचार करा, शिक्षक, पालक आणि संघटनांकडून वाढता विरोध. काय आहे सविस्तर बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. शालेय शिक्षण विभागाने प्रसिद्ध केलेल्या इयत्ता पहिली ते नववीच्या परीक्षेच्या वेळापत्रकाचा पुनर्विचार होणे गरजेचे आहे. शिक्षण विभागाच्या निर्णयाला शिक्षक आणि पालकांचा विरोध होत असून आता राजकीय पक्ष आणि संघटनांचा विरोध वाढत असल्याचे चित्र आहे. राज्यातील सर्व शाळांनी इयत्ता पहिली ते नववीपर्यंतच्या परीक्षा एकाच वेळी घेण्याबाबतचे वेळापत्रक महाराष्ट्र राज्य संशोधन व प्रशिक्षण परिषदेतर्फे प्रसिद्ध करण्यात आले आहे. त्यानुसार एस सी आर टीने परीक्षेसाठी आठवी ते पंचवीस एप्रिल असा कालावधी ठरलेला आहे. मात्र ऐनवेळी घेतलेल्या या निर्णयाला सर्व स्तरातून विरोध होत आहे. विद्यार्थ्यांना उन्हाचा त्रास होऊ नये या उद्देशाने अनेक वेळा राज्याच्या शिक्षण विभागाने शाळांना सुट्टी दिली आहे. असे असताना शिक्षण विभागाने अत्यंत कडक उन्हाळा असणाऱ्या कालावधीत विद्यार्थ्यांच्या परीक्षा घेण्याचा निर्णय घेतला आहे. ही परिस्थिती असतानाच ऐन एप्रिल महिन्यात शाळा शैक्षणिक वर्ष सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. विदर्भ मराठवाड्यात एप्रिल महिन्यात उन्हाचा कडक असतो. त्यामुळेच गेल्या अनेक वर्षांपासून राज्यात एप्रिल महिन्यात शाळांना सुट्टी दिलेली आहे किंवा काही दिवस सकाळच्या सत्रात शाळा भरविण्यात येते. केवळ केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळाच्या शाळा या कालावधीत सुरू असतात, म्हणून राज्य मंडळाच्या शाळा सुरू करणे उचित होणार नाही. हवामान बदलामुळे राज्यभरात इतर ठिकाणीसुद्धा उन्हाचा पारा वाढलेला असतो. त्यावेळी ऐन उन्हाळ्यात शाळा सुरू ठेवण्याचा शिक्षण विभागाने घेतलेला निर्णय मागे घ्यावा, अशी आग्रही मागणी युवा सेनेचे सहसचिव कल्पेश यादव यांनी शिक्षण आयुक्त सचिंद्र प्रताप सिंह यांच्याकडे केली आहे. इयत्ता पहिली ते नववीच्या परीक्षा पंधरा एप्रिलपासून संपवणे गरजेचे आहे, तरच विद्यार्थ्यांचा निकाल शिक्षकांना योग्य पद्धतीने तयार करता येईल. मात्र अत्यंत कमी कालावधीत घाईगडबडीत निकाल तयार करण्याची वेळ शिक्षकांवर शिक्षण.